मित्रांनो, महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे विमानाने बारामतीला जात असताना, प्रचाराला जात असताना बारामतीमध्ये विमान लँडिंग करताना त्यांचा अपघाती मृत्यू झाल्याची बातमी मी TV9ला बघितली आणि मन हेलावून गेलं, अत्यंत दुःख झालं. अजितदादा पवार हे राजकारणामध्ये सक्रिय होते. त्यांचा प्रशासनावर मजबूत पकड होती त्यांची आणि सर्व जाती धर्मांसोबत ते खूप अत्यंत मनमिळाऊपणे वागत होते. ते फुले शाहू आंबेडकरांचे पुरस्कर्ते होते. फुले शाहू आंबेडकर विचारधारेला ते मानायचे. ते धर्मनिरपेक्ष होते. भाजपासोबत राहूनसुद्धा त्यांनी कधीही हिंदू मुस्लिम केलं नाही. सर्व जाती धर्मांसोबत मिळून मिसळून वागत होते आणि म्हणून त्यांच्या जाण्याने महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. शिवसेना नेते संजय राऊत यांनी प्रतिक्रिया व्यक्त केल्या. ते म्हणाले की महाराष्ट्रामध्ये अजितदादाशिवाय राजकारण म्हणजे आळणी आणि बेचव होईल. तर वंचित बहुजन आघाडीचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले की अजितदादा पवार हे असे होते जे बोलायचे तेच करायचे, त्यांच्या ओठात आणि पोटात एकच होतं आणि म्हणून असा नेता हरपल्यामुळे महाराष्ट्राचं प्रचंड नुकसान झाल्याची प्रतिक्रिया वंचितचे नेते ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी सुद्धा दिली आहे. प्रियंका गांधी यांनी सुद्धा अजित पवार यांच्या निधनामुळे दुःख व्यक्त केलं आहे. तर तृणमूल काँग्रेसच्या नेत्या ममता बॅनर्जी म्हणाल्या, महाराष्ट्रामध्येच काय संपूर्ण देशामध्ये भाजपची सत्ता आल्यापासून या भारत देशामध्ये सामान्य नागरिक सुरक्षित नाही आहेत, नेते सुरक्षित नाही आहेत, उद्योगपती सुरक्षित नाही आहे, कोणीच सुरक्षित नाही आहे, अशा प्रतिक्रिया ममता बॅनर्जी यांनी व्यक्त केल्या आहेत. तर संसदेमध्ये सुद्धा अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. अजितदादा पवार हे पुरोगामी विचारांचे होते. प्रशासनावर त्यांची पकड घट्ट होती आणि ते राजकारणामध्ये सक्रिय होते. महाराष्ट्रामध्ये बारामती, पिंपरी चिंचवड इथे त्यांनी खूप विकास कामं केलेली आहेत. त्यांचं कार्य चांगलं होतं. सर्व जाती धर्मांसोबत मिळून मिसळून राहायचे. सर्व जाती धर्मांचे प्रश्न ते ऐकून घ्यायचे आणि सोडवण्याचा मनापासून प्रयत्न करायचे. सर्व नेत्यांनी त्यांच्याविषयी दुःख व्यक्त केलं आहे आणि सर्वांना शॉक बसला आहे की असं कसं होऊ शकतं. सोशल मीडियावर तर अशा बातम्या येत आहेत की हा घातपात आहे. अशा बातम्या कमेंटमध्ये लोक देत आहेत की अजित पवारांसोबत घातपात झाला असल्याच्या बातम्या लोक देत आहेत. अजित पवार महाराष्ट्राचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यासोबत घातपात झाल्याची शक्यता असली पाहिजे असं वाटतं. त्यांना असं वाटतं की त्यांच्या हत्येमागे कोणीतरी असेल विमान अपघातामध्ये काहीतरी षडयंत्र शिजलं असेल असं वाटतंय आणि म्हणून अजित पवार यांच्या अपघाती निधनाची कसून चौकशी झाली पाहिजे अशी मागणीही काही नेते आणि कार्यकर्ते करत आहेत. कारण विश्वासच बसत नाही ना असं काही होईल म्हणून. त्यामुळे लोकांची मागणीही बरोबर आहे. कारण अजितदादा पवार हे सर्वांसोबत मनमिळाऊपणे वागायचे, सर्वांचे प्रश्न ऐकून घ्यायचे, ते सोडवण्याचा प्रयत्न करायचे. ते फुले शाहू आंबेडकरांचे चा वारसा पुढे चालवायचे आणि धर्मनिरपेक्षतावादी होते. त्यांनी भाजपासोबत राहूनसुद्धा फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांचा प्रसार प्रचार केलेला आहे, पुरस्कार केलेला आहे. धर्मनिरपेक्षता त्यांनी कधीच सोडलेली नाही. त्यांनी भाजपासोबत राहून कधीच हिंदू मुस्लिम केलेलं नाही आहे. त्यामुळे ते पुरोगामी विचारांचे होते, धर्मनिरपेक्ष होते, फुले शाहू आंबेडकरवादी होते आणि म्हणून अशा या लाडक्या महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना जनता भावभीनी श्रद्धांजली देत आहे. त्यांना विश्वास बसत नाही आहे दादा असे अपघातामध्ये त्यांचा मृत्यू झाला असेल असं कुणालाच वाटत नाही आहे. त्यामुळे महाराष्ट्र हळहळला आहे, सर्व लोक रडत आहेत. शिवसेना नेते संजय राऊत यांनीसुद्धा प्रतिक्रिया दिल्या की अजित पवारांशिवाय महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे अळणी आणि बेचव चव झाल्याचे ते म्हणाले. तर प्रकाश आंबेडकर म्हणाले की अजित पवार हे बोले तैसा चाले होते, जे ते बोलायचे तेच करायचे आणि म्हणून अशा नेत्याच्या जाण्याने आम्हाला खूप दुःख झाल्याचे प्रकाश आंबेडकर म्हणाले. तर काँग्रेसच्या नेत्या प्रियंका गांधी यांनीसुद्धा अजित पवार यांच्या अपघाती निधनाने खूप दुःख झाल्याचे प्रतिक्रिया त्यांनी दिल्या आहेत. तृणमूल काँग्रेसच्या ममता बॅनर्जी म्हणाल्या की भारतामध्ये कोणीच सुरक्षित नाही आहे, नेते सुरक्षित नाही, सामान्य जनता सुरक्षित नाही आहे, उद्योगपती सुरक्षित नाही, अशा त्यांनी प्रतिक्रिया दिल्या. आणि संसदेमध्ये सुद्धा अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली आहे. अशा रीतीने महाराष्ट्राचं कधीही नुकसान भरून निघणार नाही एवढं मोठं नुकसान अजित पवार यांच्या जाण्याने झालं आहे. त्यांच्यासारखा तरुण तरुण तडफदार फुलेशाहू आंबेडकरवादी, धर्मनिरपेक्षतावादी नेता हरपला असल्याच्या प्रतिक्रिया सोशल मीडियावर येत आहेत. माझासुद्धा दादांना सलाम. जय जय भीम, जय शिवराय.